लोणंद शहरामध्ये सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड यांच्या वतीने नवीन ट्रॅक्टर पूजन संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. लोणंद शहरामध्ये 12 फेब्रुवारी रोजी दुपारी सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड शाखा मार्केट यार्ड लोणंद यांच्या वतीने सचिन शेळके पाटील यांना कर्ज मंजूर होऊन ट्रॅक्टर नवीन घेतल्याने त्याचे पूजन संचालक दत्तात्रय ढमाळ यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याप्रसंगी नगरसेवक सागर शेळके पाटील, ॲडव्होकेट गणेश शेळके पाटील, बाळासाहेब शेळके पाटील, युवा नेते सागर गालिंदे, सुभाष शेळके पाटील, शाखा प्रमुख योगेश शिंदे, पंचकर्म धायगुडे, जमुना मुसळे, दत्ता ठोंबरे, वर्षा कुटे आदी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद.
आज आपण सचिन शेळके पाटील यांना सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मार्फत वसंतराव नाईक महामंडळ या महामंडळातून व्याज परतावा या योजनेतून आपण त्यांना ट्रॅक्टर वाटप केलेलं आहे. कंपोजिट लोन 3मधून आपण त्यांना ट्रॅक्टर वाटप केलेलं आहे आणि त्याचं वाटप हे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ज्येष्ठ संचालक माननीय दत्तानाना ढमाळ यांच्या हस्ते आज वाटप करण्यात आलेलं आहे त्यांना.